नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पीक विमा 2024 खरीप हंगाम तरी धारावी जिल्ह्यासाठी एक खूप महत्वाचे अपडेट आहे. धारावी जिल्ह्यामध्ये पीक विमा 2024 खरीप हंगामामध्ये जवळपास 5,39,000 शेतकऱ्यांनी क्लेम केला होता. त्यामधील कंपन्यामार्फत जवळपास 5,32,000 शेतकऱ्यांचे जो आहे क्लेम जो आहे तो मंजूर करण्यात आला आहे. तर क्लेम मंजूर करण्यात आला तर या क्लेम करत असताना जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकासाठी क्लेम केला होता. तर खूप इतरही पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, पण जे क्लेम मध्ये दर्शवण्यात आले त्या क्लेमच्या जे आपल्याकडे आकडेवारी आले त्या क्लेम मध्ये जास्तीत जास्त क्लेम हा शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकासाठी केलेला आहे. यामध्ये आपण पाहू शकता की जवळपास 4,70,000 शेतकऱ्यांनी जो आहे तो पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी भरपूर असा सोयाबीन पिकासाठी क्लेम केला आहे. तर सोयाबीन पिकासाठी हेक्टरी 6,200 ते 6,500 एवढी रक्कम पीक विमा कंपन्याकडून मंजूर झालेली आहे. आता मंजूर झालेल्या रकमेत काही काही मंजूर झालेल्या रकमेमध्ये काही काही शेतकऱ्यांचे त्यापेक्षाही जास्त प्रमाणात नुकसान झाले. आता यामध्ये सरासरी रक्कम जी आहे ते 6,200 ते 6,500 आहे. तर त्यानंतर काही अजूनही यामध्ये काही वाढ होऊ शकते. आता ज्या शेतकऱ्यांचे जास्त प्रमाणात नुकसान झाले त्यांच्या आता रक्कम थोडंफार तफावत असू शकते, पण सध्या जे सरासरी रक्कम जी जाहीर करण्यात आली आहे ते हेक्टरी 6,200 ते 6,500 एवढी रक्कम जी आहे ते जाहीर करण्यात आली. यासाठी जवळपास सरकारने 260 कोटीचे अनुदान वाटपाची तयारी दाखवली आहे. तर यामध्ये आता हे अनुदान वाटप कधी होऊ शकतं? तर अनुदान जे वितरण आहे, जे पीक विम्याचे आपले वितरण आहे ते पीक विमा वितरण फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंग पासून ते मार्च महिन्याच्या स्टार्टिंगला होऊ शकते. आता याचे वितरण आपली शक्यता आहे की या 2 महिन्याच्या एंडिंगमध्ये, फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये किंवा मार्चच्या स्टार्टमध्ये होऊ शकते. जर चालू झाले तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटूनच जाईल. पण ही सध्या तरी खूप महत्वाची बातमी आहे की 260 कोटीचे जे आहे शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. 260 कोटी, लक्षात घ्या, 260 कोटी शेतकऱ्यांना जे धारावीमध्ये शेतकरी जे सोयाबीन किंवा इतर पिकांचे पीक विमा ज्यांचे मंजूर राहील अशांना शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे. खूप महत्वाची माहिती होती दोस्त मित्रांनो. तर लवकरात लवकर ही आता फेब्रुवारी एंडिंगमध्ये किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यातच शक्यता आहे की वितरण होऊन जाईल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप सारे शेतकरी एक छोटासा पॉईंटमध्ये खूप सारे शेतकरी किंवा आपले व्ह्युअर म्हणतात याबद्दल काय पुरावा, पण पुरावा नाही. आपल्याकडे जी माहिती असते ते आपण आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या सूत्रांकडून जी माहिती आपल्याला भेटते तीच आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. माहिती एकदम खरी आहे, काही प्रॉब्लेम नाही. शक्यतो हे वितरण फेब्रुवारी एंडिंगलाच होण्याची जास्त दाट शक्यता आहे. 260 कोटींचे वितरण जे आहे ते धारावी जिल्ह्यासाठी होणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.